Hello friends, welcome back to my YouTube channel. तर टिफिनसाठी एकदम झटपट होणारी आणि एकदम टेस्टी अशी आज मी तोंडलीच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी तर एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये ही स्वच्छ धुवून चिरलेली तोंडली जी आहे ती ॲड केलेली आहे आणि आता ती एकदम लो फ्लेमवरती परतून घेणार आहे. तोंडली अशी परतून घेतल्यामुळे भाजीची टेस्ट एकदम वाढते
It helps the teacher lead his audience into the scene he describes
आणि मुलेसुद्धा आवडीने खातील ही भाजी.
by creating an imaginary picture. Usually it's something small.
अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही भाजी. तर इथं आता माझी तोंडली परतून झालेली आहे. मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि परत त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि मी थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये देखील टाकलेली आहे, त्यामुळे आणखी छान टेस्ट येते भाजीला. आणि आता मी इथे एक स्वच्छ धुवून घेतलेला टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो ॲड केलेला आहे. टोमॅटो पण व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी तेलामध्ये फ्राय करून घेतली होती तोंडली ती ॲड केलेली आहे आणि ॲड केल्यानंतर ते एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आता मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आवडीनुसार आपल्या चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट ॲड केलेलं आहे. हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मी इथे थोडासा धने जिरे पावडर ॲड केलेला आहे आणि हे सर्व मसाले टाकल्यानंतर एकदा मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्यावरती झाकण ठेवून आता वाफवून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि परत एकदा भाजी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये आता मी एक 2 चमचे एवढं शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे आणि परत एकदा भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आणि परत एकदा थोडा वेळ झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे आपल्याला भाजी.
आणि परत नंतरच्या 5 मिनिट वाफवल्यानंतर आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. नंतर त्यावरती मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर ही झटपट अशी एकदम टेस्टी झालेली आहे आपली भाजी तयार. तर टिफिनसाठी नक्की ट्राय करा, मुले आवडीने खातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.